नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आजचे म्हणजे 22 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज आपण चांदवड, नांदगाव, त्यासोबतच सोलापूर आणि कळवण उपबाजार अभोणा आणि त्यासोबतच मित्रांनो ढोलबारे येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण चांदवड येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. चांदवडला आज मित्रांनो एकूण 196 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे आणि जो उन्हाळ कांदा आहे याला कमीत कमी 1675, जास्तीत जास्त 3870 आणि सरासरी मित्रांनो 3650 रुपये एवढा दर निघाला. आणि जो मित्रांनो उन्हाळ गोल्टी कांदा आहे याला कमीत कमी 2618 रुपये, जास्तीत जास्त 3775 आणि मित्रांनो सरासरी हा 3630 रुपये एवढा दर आज चांदवड येथे कांद्याला निघाला आहे. त्यानंतर मित्रांनो नांदगावला आज एकूण 130 वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे. आज मित्रांनो नांदगावला कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 3891 रुपये आणि मित्रांनो सरासरी 3700 रुपये एवढा दर हा मिळाला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो नामपूरला कमीत कमी 1800 रुपये, जास्तीत जास्त 5150 रुपये आणि सरासरी मित्रांनो 3700 रुपये एवढा दर आज नामपूर येथे कांद्याला मिळाला आहे. आज मित्रांनो नामपूरला कांद्याने 5000चा टप्पा हा गाठला आहे. आज मित्रांनो आपल्याला कांदा बाजार भावात सर्वच बाजार समित्यांमध्ये प्रचंड तेजी ही दिसत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहूया सोलापूर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो सोलापूरला जो सुपर गोळा कांदा आहे हा 4600 ते 4800, मोठे कांदे 4300 ते 4500, मीडियम कांदा हा 4000 ते 4200, गोलटा कांदा हा 3500 ते 3900, गोलटी कांदा हा 3000 ते 3400 आणि जो चिंगडी कांदा आहे हा 2500 ते 2900 एवढा दर मित्रांनो आज सोलापूरला निघाला. सोलापूरला पण मित्रांनो आज 500 ते 600 रुपयांची तेजी आपल्याला कांदा बाजार भावात ही दिसत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत कळवण उपबाजार अभोणा येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो अभोणा येथे नंबर 1 कांद्याला 3900 ते 4280 रुपये हा दर मिळाला. 2 नंबर प्रतीच्या कांद्याला 3750 ते 3875 रुपये, नंबर 3 कांदा याला मित्रांनो 3500 ते 3700 रुपये आणि जो गोलटा गोलटी कांदा आहे हा 3000 ते 3825 रुपये. त्यासोबत मित्रांनो जो खाद गोलटी कांदा आहे हा 1100 रुपये, तर मित्रांनो 3305 रुपये या दराने आज मित्रांनो अभोणा इथे विकत आहे. त्यानंतर मित्रांनो आपण कळवणला एकूण 693 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे.
आता मित्रांनो, आपण पाहणार आहोत खाजगी कसमादे शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समिती, ढोलबारे, ता बालगण, जिल्हा नाशिक येथील कांदा बाजार भाव. इतिहास मित्रांनो, जो उन्हाळ कांद्या नंबर 1 प्रतीचे ते 3500 ते 4100, 2 नंबर कांदे मित्रांनो 3300 ते 3500, नंबर 3 कांदे हे 3000 ते 3300, त्यानंतर मित्रांनो नंबर 4 कांदे हे 2100 ते 3000 आणि त्यानंतर मित्रांनो जे हलके कांदे आहेत हे 1000 ते 2100 रुपयापर्यंत आज ढोलबारे येथे मित्रांनो विकत आहेत. आज मित्रांनो ढोलबारे येथे एकूण 269 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे.